नुकत्याच झालेल्या भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे हे काल प्रचंड मतांनी निवडून आले. त्या प्रित्यर्थ मुरबाड, कल्याण, बदलापूर, भिवंडी, कल्याण भागातील कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. प्रचाराच्या वेळेला तसेच प्रचार रॅली, सभा, मेळावे यामध्ये कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी दिवस रात्र काम केले. यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांचा विजय झाल्याबद्दल अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व आनंद व्यक्त केला. यावेळी भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उंबर्डे गावचे प्रदीप भंडारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कल्याण तालुका अध्यक्ष जयराम मेहर, सावतगावचे नवनाथ पाटील, सागर जाधव, बळीराम लोणे, दत्त धुमाळ, नामदेव गायकवाड, प्रमोद शिंगुळे, ज्ञानेश्वर पाटील, जयवंत हरड, नंदू शिसवे, प्रदीप वारे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे आभार मानतो बाल्यामातर्फे. त्यांनी प्रत्येक थरावर आणि प्रत्येक याच्यानं काम केलं, दिलाने काम केलं. सर्व पक्षांनी आणि सर्व घटक पक्षांनी आपल्या मामाला प्रेम दाखवलं आणि तळागाळातून लोकांनी मेहनत केली. समोरच्या व्यक्तीच्या पैशाला, आमिषाला बली न जाता आपल्या प्रेमाचा, आपल्या भावात, आपल्या प्रेमाचा, आपल्या नात्याचा मामाला आपण निवडून आणलं.
गुलाल आणले का गुलाल?
त्याबद्दल सर्व मतदारांचं आणि सर्व घटक पक्षांचं आणि सर्व कुठल्याही आपल्या महाविकास आघाडी ही आपल्या सर्व सर्व जाती, धर्म, सर्व पक्षांना एकत्र आणून जो आपला बालामाचा जो विजय घडवला, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.
टाळ्या वाजवा.
जय हिंद.
मी आपल्याला अजून एक चांगली गोष्ट सांगू शकतो की जेव्हापासून प्रचाराची रणधुमाळी चालू झाली तेव्हापासून
पत्रकार भरत दळवी.
भरत दळवी साहेब हे असतील, यांनी सातत्याने आमच्या प्रचारामध्ये ऊन असो काही असो, परंतु सातत्याने आमच्या सोबत राहून त्यांनी आम्हाला नक्कीच पाठबळ दिलं आणि आमची योग्य ती दिशा त्यांनी या न्यूजच्या माध्यमातून नक्कीच जनतेपर्यंत ठेवली. मी बाल्यामामाच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या माध्यमातून भरतदादा गोंदली यांचा आम्ही मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतोय. असंच तुमचा असंच सहकार्य आम्हाला लाभो ही तुमच्याकडे आम्ही प्रार्थना करतोय.
मामा अपना जबान था, वन साइड निकलेगा बोलो तो निकल गया कि नहीं? ये हमारा टाइगर का जबान है. इस्ताद बाल्या मामा one side.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.